नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण प्रवर्धन सीड्स कंपनीचं पी आर सी एच तीनशे एकतीस एक्स या वाणा झाडाची आज पाहणी करतो आहे. या व्हिडिओद्वारे सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की हा झाड आहे पी आर सी एच तीनशे एकतीस एक्स. आज या झाडांना एकशे चाळीस ते एकशे पन्नास बोंडं तयार आहे. हे अंतर आहे पाच बाय दोन. झाडाची बोंडं बघा, वर पात्या पण बघा. आजही ग्रीनरी आहे आणि क्वालिटी आहे. जवळपास एकशे चाळीसच्या वर याला बोंड आहे, तरी ग्रीनरी आणि बोल साईज. आणि या व्हिडिओद्वारे दाखवू इच्छितो की सर्व शेतकरी बांधवांना सिरीज बघा. शेतकरी बांधवांनो, महत्त्वाचं आहे सिरीज, फळफांदी आणि बोंड साईज. या व्हिडिओद्वारा शेतकऱ्यांना एवढंच सांगू इच्छितो की हे वाण जास्तीत जास्त लावावं व आपलं उत्पन्न जास्तीत जास्त घ्यावं. शेतकऱ्यांच्या सगळ्या या गोष्टी संपन्न असं वाण, या सर्व गुण संपन्न असं वाण आहे Pravardhan seeds P R C S तीनशे एकतीस एक्स. अधिक उत्पन्न देणारे वाण आहे. आणि जवळपास या झाडाची आज हाईट आहे साडेपाच फूट, तरी झाड एकदम दमदार आणि उभं आहे. या झाडाचा ह्या गुणवैशिष्ट्य आहे की हे झाड लोडणार नाही. बघून घ्या, साडेपाच फुटाची जवळपास याची हाईट आहे. सिरीज पण बघा आणि बोंडं पण बघा. फक्त बोंडच दिसतो यांना, बोंड आणि बोंड. X Pravardhan X, Pravardhan X, P R C H X. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लावावं, आपलं उत्पन्न घ्यावं. हे आहे Pravardhan X, Pravardhan X, Pravardhan X.